City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेल्या जिल्हा उद्योग मित्र समितीची बैठक बुधवारी चिखली एमआयडीसीत संपन्न झाली. निर्यातीवर भर देत उद्योजकांनी कृषी व अन्न प्रक्रिया उद्योगाकडे वळावे असे आवाहन त्यांनी या बैठकीत केले. या बैठकीला जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रमोद लांडे, एमआयडीसीचे प्रादेशिक अधिकारी कुठळे, तहसीलदार संतोष काकडे, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक कोमलेंद्र कुमार सिंग, विविध विभाग व बँकांचे अधिकारी, असोसिएशनचे पदाधिकारी, निर्यातदार व उद्योजक उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी उद्योजकांसोबत संवाद साधून त्यांच्या प्रशासकीय स्तरावरील समस्या जाणून घेत उपाययोजनांवर चर्चा करण्यात आली. त्यात त्यांनी जिल्ह्याला एमआयडीसीचा स्वतंत्र अधिकारी असावा अशी मागणी शासनाला केली असल्याची माहिती दिली. तसेच एमआयडीसीतील विद्युत पुरवठ्याच्या समस्या सोडवण्यासाठी एक्सप्रेस फीडरची सुविधा उपलब्ध करावी, सुरक्षेसाठी सीसीटीव्ही चौकी सुरू करण्याबाबतचे प्रस्ताव सादर करावे, असोसिएशनचे कार्यालय कार्यान्वित करावे अशा सूचना त्यांनी दिल्या. निर्यात हे जिल्ह्याचे बलस्थान आहे. जिल्ह्यातून जास्तीत जास्त निर्यातीसाठी प्रयत्न करावे. नव उद्योजकांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या विविध अनुदान योजना सुरू केल्या आहेत. या योजनांच्या माध्यमातून जिल्ह्यात कृषी व अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करावे. नवयुवकांनी योजनांचा लाभ घ्यावा. कृषी व अन्न प्रक्रिया उद्योगांना चालना द्यावी. त्यासाठी शेतकरी उत्पादक संस्था व कंपन्यांना प्रोत्साहित करावे. जिल्हा प्रशासनाचे सर्वतोपरी सहकार्य राहील अशी ग्वाही जिल्हाधिकारी यांनी यावेळी दिली. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी सर्वप्रथम उद्योजकांना असोसिएशन मजबूत करा, औद्योगिक क्षेत्रातील पायाभूत सुविधांसंदर्भात अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रांना नियमित भेट देऊन पाहणी करावी, उद्योजकांसमवेत चर्चा करून नियमित आढावा घ्यावा, प्रशासकीय कार्यपद्धतीत बदल करावा असे निर्देशही त्यांनी दिले. उद्योग सुरू करा, अन्यथा जागा खाली करा. नवीन प्लॉटची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. वर्षानुवर्ष ताब्यात घेतलेल्या एमआयडीसीच्या प्लॉटवर उद्योग सुरू करावाच लागेल, अन्यथा जागा खाली करावी लागेल असा इशारा देखील जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी या बैठकीच्या माध्यमातून दिला. या बैठकीत अकोलाचे प्रादेशिक अधिकारी यांनी एमआयडीसीच्या सुविधा आणि योजनांची माहिती दिली. चिखली एमआयडीसी परिसरातील पलसिद्ध प्रकल्पाला जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी प्रकल्पाविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक प्रमोद लांडे, तहसीलदार संतोष काकडे, कंपनीचे पदाधिकारी उपस्थित होते. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.